नमस्कार, Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राच्या नंबर एक रिअल इस्टेटमध्ये लातूरमध्ये बार्शी रोडपासून अगदी जवळ असलेले सुंदर अशा लोकेशनमधील व निकी हॉटेलच्या बॅक साईडला सुंदर अशा लोकेशनमधील एक रो हाऊस घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. अगदी सहाशे पन्नास स्क्वेअर फूटमध्ये सुंदर असे फोर बी एच के रो घर विक्रीस आहे. चला तर तुम्ही पाहू शकता. जर कोणाला कमी बजेटमध्ये असलेले हे घर पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतो. पाहू शकता, हा समोरील जो घर आहे विक्रीस आहे. पाहू शकता, सुंदर असे असलेले हे घर अगदी कमी बजेटमध्ये घेऊन आलेलो आहोत. हा समोरील तीस फुटाचा रोड आहे. तुम्ही लोकेशन तुम्ही पाहू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेले हे घर विक्रीस आहे. चला आपण आता आपण आतमध्ये जाऊया. आतमधील आम्ही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीचा व्हिडिओ पाहण्यात दाखवलेला आहे. जर कमी बजेटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी पाहिजे असेल तर संपर्क साधू शकता. अगदी स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. सुंदर असे कलरिंगचे काम करण्यात आलेले आहे. पाहू शकता, अगदी कमी लो बजेटमध्ये असलेले हे घर विक्रीस आहे. पाहू शकता, हा हॉल आहे. अगदी ह्या बाजूला एक बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा बेडरूम आहे. अगदी बॅक साईडला पाठीमागे टॉयलेट बाथरूम आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल अगदी कमी बजेटमध्ये असलेले हे घर तर तुम्ही घेऊ शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेले हे पस्तीस लाख रुपये ओनरने किंमत सांगितली आहे. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. अगदी बार्शी रोडपासून एक किलोमीटरच्या अंतरावरती असलेला हा घर आहे. हा टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. या घराची दिशा दक्षिण आहे. हा किराणा दुकान आहे. हा तिसरा बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा तिसरा बेडरूम आहे. असे चार रूमचे हे घर विक्रीस आहे. ओनरने पस्तीस लाख रुपये सांगितले आहेत, कमी करून देऊ असे सांगितले आहे. धन्यवाद.